बहुवे मृगजळ देखोनी डोळा, थुंकीजे अमृताचा गिळिता गळाळा, तोडीला परीस बांधिला गळा शुक्तिका लोभे. यानं काय केलं, हे मृगजळ पाहिलं आणि अमृताच्या कुंडात पडला होता हे, ह्यानं ते अमृताचा घोट असं गिळायचा की ते मृगजळ पाहून करून ठोकून टाकलं. आणि तोडीला परीस बांधिला गळा, गळ्यामध्ये परीस बांधला होता, ते शिंपल्यावर चांदीचा भास झाला, ते पाहिलं की त्यानं हे तोडून फेकून दिला परीस. शुक्तिका लोभी. मग काय झालं, तैसी अहम ममतीची लवड सवडी, तसं मी आणि माझेपणाच्या गुताड्यामुळं हे मातेन पवतीची बापडी, म्हणून जन्म मरणाची दुथडी डहुळती ठेली. म्हणून हे जन्म मृत्यूच्या सागरामध्ये डुबक्या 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 लावत गोते खायला लागले ते. म्हणून हिरवी मी तरी कैसा, आणि जर सहज पाहिलं ना मी कसा आहे, मुखा प्रतिका भानु जैसा, कही नोहे कही ऐसा वाणीचा नोहे, मी कुठं आहे आणि कुठं नाही अशातला भाग नाही, मी सगळीकडं आहे. म्हणून अद्वैत मकरंद या ग्रंथामध्ये सांगतात, अहम अस्मि सदा भामी, मी आहे आणि मी मला नेहमी प्रिय आहे. कदाचिन्नाहम अप्रियः, मी मला आवडत नाही असा माझ्या जीवनातला एकही प्रसंग नाही. मी आहे, मी नेहमी आहे आणि मी मला नेहमी आवडतो. 3 पॉइंट येत. मी आहे, मी नेहमी आहे आणि मी मला नेहमी आवडतो. म्हणजे परमप्रीतीचा विषय कोण आहे, ज्याला तोच आहे. म्हणून याज्ञवल्क्य मुनी आपल्या उद्दालक मुनी आपल्या पत्नीला सांगतात, मैत्रीला, हे मैत्री, विज्ञातार मरे केन विजानियात. उपनिषदात वर्णन आलेलं आहे की याज्ञवल्क्य मुनी आपलं उद्दालक मुनी सांगतात, कारण याज्ञवल्क्य आणि मैत्री यांचा संवाद आहे आलेला आहे उपनिषदामध्ये. तू जे मला आवडते, तू मला आवडते ना, ते तुझ्यामुळं नाही, माझ्यामुळं. आणि मी जे तुला आवडतो ना ते माझ्यामुळं नाही, तुझ्यामुळं. म्हणजे आपल्याला आपण प्रिय आहोत आपल्यामुळं, आणि आपल्याला दुसऱ्या वस्तू दुसरे नाते प्रिय आहेत आपल्यामुळं, त्याच्यामुळं नाही. फार महत्त्वाचा मुद्दा आहे. परमप्रीतीचा विषय ज्याला तोच आहे. मग आपल्याला जे दुसरे आवडतात ना ते त्याच्यासाठी का आपल्यासाठी आवडतात. देह आवडतो आणि देहाला समजा एखादा रोग झाला, ते म्हणले डॉक्टर साहेब म्हणले हे एवढे अंगठा कापावं लागतं, काय करणार?
नाहीतर मग सगळं शरीरात पसरल्यावर मग ते दुःख होईल तुम्हाला. ते म्हणले कापून टाका.